तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
नमस्कार, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि khamgaवातली जी जुनी विठ्ठल मंदिरे आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज विठ्ठलाचं दर्शन या निमित्ताने आपल्या सगळ्यांना घडेल. आणि ही जुनी मंदिरे आहे, आता तर नवीन मंदिरंसुद्धा काही आहेत, पण मी मुद्दामून ही तीन जुनी मंदिरे घेतलेली आहेत. यामध्ये एक मंदिर 400 वर्षापूर्वीचं आहे असं मला माहिती मिळाली. त्यानंतर अजून एक मंदिर आहे, ते आहे जलालपुऱ्यामधलं, ते पण खूप जुनं आहे. आणि एक मंदिर आहे सिव्हिल लाईनमधलं, ते सुद्धा 60-70 वर्ष जुनं असं मंदिर आहे. तर या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्याला या khamgaवातल्या मंदिरांचं दर्शन होईल, विठ्ठलाचं दर्शन होईल. आणि असं म्हटलेलंच आहे की बहुत सुकृताचे जोडी तेणे विठ्ठला आवडी. तर ज्याचं खूप मोठं सुकृत जोडलं गेलेलं आहे अशाच माणसांना विठ्ठलाची ओढ लागते. आणि या ओढीपोटी मग ते दरवर्षी आषाढी एकादशीला, कार्तिक एकादशीला पंढरपूरला धाव घेतात आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आसुसलेले असतात. तर या निमित्ताने आपण सुद्धा khamgaवातलं हे vitthal darshan घेऊया. तर चला आपण आता हा व्हिडिओ बघूया. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कळवाल कमेंट करून आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला आपण आता हे vitthal darshan करूया. Thank you. तर मित्रांनो, khamgaवातल्या 400 वर्षापूर्वीच्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण इथे आता जात आहोत. फरशीवरचं हे दृश्य आहे आणि फरशीवर गुप्ता मिठाई केंद्राच्या बाजूने जी छोटीशी गल्ली जाते पानट गल्लीकडे, त्या गल्लीतून आपण आता इथे जात आहोत. आणि हे मंदिर जे आहे हे पानट गल्लीमध्ये आहे. तर ही अत्यंत अरुंद अशी वाट आहे, दुचाकीच या रस्त्याने जाऊ शकते आणि एकदम khamgaवातला जुना असा परिसर आहे. आणि या परिसरातनं मी आता इथून पायी पायी जात आहे. आणि आता इथून डावीकडे वळलं, इथे छोटंसं हनुमान मंदिरसुद्धा आहे. आणि इथून डावीकडे वळलं की इथे उजव्या हाताला हे कोपऱ्यावर आगिनकर यांचं घर आहे. आणि याच्या समोरच्या गल्लीमध्ये हे आलेलं आहे आपलं khamgaवातलं जुनं विठ्ठल मंदिर. जीर्ण अशी इमारत झालेली आहे याची. आणि इथे मला काही भाविक दिसले आणि या ज्यांचं हे मंदिर आहे त्या ठोसर काकू इथे मला भेटल्या. पांडुरंग हरी वासुदेव हरी असं हे विठ्ठल मंदिर आहे जुनं, खूप 400 वर्ष जुनं असं आहे असं म्हटलं जाते. बघा किती सुंदर मूर्ती आहे. khamgaवातील कमी लोकांना ठाऊक असं हे मंदिर आहे. पूर्वी पालखी वगैरे निघत असे. आणि आपण बघू आता काकू काय म्हणतात आहे. तर तुम्ही इथेच असता का मग?
नाही, निमगावला जाणं येणं चालू.
अच्छा, तुमचं आडनाव काय?
ठोसर.
हे मंदिर कोणाचं आहे?
आमचं.
तुमचंच आहे का?
हा हा.
बरं बरं. किती वर्षात जुनं आहे हे मंदिर?
400 वर्षाचं.
बाप रे बाप.
हा.
माझा इथे दुसऱ्यांदा आलो मी.
असं काय?
तर असं हे जुन्या धाटणीचं खूप जुनं मंदिर असल्याचं मला ठोसर काकूंनी सांगितलं. आणि खरंच हे जुनं मंदिर आहे, छान मंदिर आहे.
आणि पहिलं मंदिर आहे ना आपलं हे khamgaवातलं फक्त नाव.
फरशीवरून मित्रांनो मी तुम्हाला आता घेऊन आलेलो आहे सिव्हिल लाईनमधल्या डॉक्टर बावस्कर यांची जी गल्ली आहे त्या गल्लीमधल्या गोडबोले यांच्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण आता इथे प्रवेश करतो आहे.
आणि या ताई इथे यांनी रांगोळी काढलेली आहे छान सुंदर अशी. आणि हे 60 वर्षापूर्वीचं मंदिर असल्याचं मला ताईंनी सांगितलं. तर हे सुद्धा एक khamgaonातलं छान विठ्ठल मंदिर आहे. दर्शनीय भागात पहिले आपल्याला विठ्ठलाचीच मूर्ती दिसते, पण विठ्ठलाच्या डावीकडे म्हणजे आपल्या उजवीकडे रुख्मिणीसुद्धा या मंदिरात आहे आणि छान यांनी सजावट केली आहे, लाईटिंग लावलेली आहे. आणि ही सुद्धा विठ्ठलाची मूर्ती खूप लोभनीय अशी मूर्ती आहे. जय पांडुरंग हरी वासुदेव हरी. आणि हे सुद्धा मंदिर खूप छान मंदिर आहे, नीटनेटकं स्वच्छ, भिंतीवरती जुने फोटो लावलेले आहेत, त्यांची जुनी पिढी आहे, काही देवतांचे फोटो आहेत आणि विठ्ठलाचा सुद्धा एक खूप जुना फोटो मला या मंदिरामध्ये आढळला लावलेला, त्याची विठ्ठलाची तस्वीर. आपण परत एकदा या मंदिराचं जरा जवळून दृश्य बघू. बघा इकडे रुख्मिणी पण आहे आणि विठ्ठल. आणि हे बघा इथे या भिंतीवरती खूप छान जुना फोटो आहे. असे जुने फोटो आता दुर्मिळ झालेले आहेत. आणि स्वामी स्वरूपानंद महाराज आणि जय गुरुदेव दत्त. तर असं हे सुद्धा मंदिर खूप चांगलं आहे. इथे मला गोडबोले त्यांनी सांगितलं की जलालपुऱ्यामध्ये सुद्धा एक खूप जुनं विठ्ठल मंदिर आहे आणि तिथे पालखीसुद्धा निघते. तर आपली जी मोठी देवी बसते, जगदंबा सार्वजनिक उत्सव मंडळ, मोठ्या देवीची जी हा जो भाग आहे तर या ठिकाणी विठ्ठल रुख्मिणी मंदिर आहे. खूप वर्षापूर्वी मी या गल्लीमध्ये आलो होतो तेव्हा मी या मंदिराला भेट दिली होती. या गल्लीत माझा एक मित्र राहत असे, ही अशी आठवण मला इथे नमूद करावीशी वाटते. तर हे एक विठ्ठल मंदिर आहे. हे सुद्धा विठ्ठल मंदिर khamgaonातलं खूप जुनं असं विठ्ठल मंदिर आहे. याचा कालावधी निश्चित काही कोणाकडनं कळू शकला नाही, पण या मंदिरातसुद्धा चांगले दर्शन झाले आणि सुंदर मूर्ती आहे. इथेसुद्धा खूप छान सजावट केलेली आपल्याला बघायला मिळेल.
माझे माऊलिये, माझे माऊलिये, निद्रापुरी करडोनी वाजमी पाय, आली आली आती झाले निरोप, आती झाले निरोप. पंढरपुरी आहे माझे माय बाप, पिवळा पितांबर गगने कैसा झळकिला, गगने कैसा झळकिला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, विठोबाचे राज्या माणिक्याची कुवाडी, या माणिक्याची कुवाडी, विष्णुदास माझे तुलावे ओवाळी. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरांना, माझ्या सावरांना, सातारू तत्वाचे ज्योती सावरांना, निराकार वस्तू कैसी आकार आली, कैसी आकार आली, माझी सगळी माऊली.
तर मित्रांनो, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज khamgaonातल्या 3 विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल दर्शनाचा योग आला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही जुनी मंदिरे कशी वाटली हे जरूर कमेंट करून सांगा आणि हे चॅनल बघत राहा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांवर महाराष्ट्रावर विठ्ठलाची कृपा सदैव राहो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओचे समापन करतो. धन्यवाद.